सोलापुरात जीबीएस आजाराचा बळी, सनदी लेखापालाचा मृत्यू. राज्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या जीबीएस रुग्णांची संख्या वाढत असताना पुण्यात या आजाराची लागण झालेल्या एका 40 वर्षे वयाच्या सनदी लेखापालाचा सोलापुरात मृत्यू झाला. या आजाराने मृत्यू झाल्याचे पहिल्यांदाच समजते. मृत सनदी लेखापाल मूळचा सोलापूरचा असून तो पुण्यात थायरी परिसरातील एका कंपनीत नोकरी करीत होता. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 11 जानेवारी रोजी त्यास गुएलिन बॅरे सिंड्रोमचा म्हणजेच जीबीएस आजाराची लागण झाल्याचे निदान झाले होते. त्यास उलट्यांचा त्रास वाढला होता. त्याने पुण्याऐवजी स्वतःच्या गावी सोलापुरात येऊन वैद्यकीय उपचार घेणे पसंत केले. त्यास एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना प्रकृती आणखी बिघडली. त्यामुळे त्यास 5 दिवस अतिदक्षता विभागात हलविण्यात आले होते. प्रकृती सुधारल्यानंतर त्याला अतिदक्षता विभागातून बाहेर काढण्यात आले होते, परंतु पुन्हा प्रकृती बिघडली आणि अखेर त्याचा मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, भाऊ असा परिवार आहे. दरम्यान रविवारी दुपारी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात मृतदेह न्यायवैद्यक तपासणीसाठी हलविण्यात आला असता मृतदेहाची 4 तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने न्यायवैद्यक तपासणी केली. यात रुग्णाचा मृत्यू जीबीएसमुळे झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष काढण्यात आला. रासायनिक पृथक्करण अहवाल 15 दिवसांनी प्राप्त होणार असून त्यावेळी मृत्यूचे अंतिम कारण स्पष्ट होणार आहे. जीबीएसमुळे मृत्यू प्राथमिक निष्कर्ष. संबंधित रुग्णाला एका सहकारी रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू असताना अखेर मृत्यू झाल्यानंतर मृतदेहाची छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात न्यायवैद्यक तपासणी केली असता तसेच संबंधित रुग्णालयाकडून मृत रुग्णावर केलेल्या वैद्यकीय उपचाराची कागदपत्रे पाहता गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या म्हणजेच जीबीएस आजाराने रुग्णाचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक कारण समोर आले आहे. रासायनिक पृथक्करणाचा अहवाल 15 दिवसांनी आल्यानंतर मृत्यूचे अंतिम कारण समजू शकेल. डॉक्टर संजीव ठाकूर, अधिष्ठाता, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर.